नमस्कार. आता निलांबरी, पौर्णिमा आणि रागिणी बोलत असतात. त्यांचं बोलणं आजी ऐकते आणि आजीला मोठा धक्काच बसतो. निलांबरी, पौर्णिमा आणि रागिणी बोलत असतात. रागिणी पौर्णिमाला म्हणते, तू नको काळजी करूस, अभिजितच्या जाण्याचा मी नक्कीच बदला घेणार. आकाश भूमीने त्याचा जीव घेतला आहे ना, त्यांच्यावर पण मी अशीच रडायची वेळ आणणार आहे. त्यांचे पण आता वाईट दिवस येणार आहेत. तू नको काळजी करूस. तेव्हा आता निलांबरी म्हणते, अहो हो, तुम्ही बोलताय फक्त, पण काहीतरी करा ना. ते आकाशभूमी किती आनंदात आहेत, आता तर त्यांना बाळसुद्धा झाला आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, हो ना, तुम्ही तर काहीच करत नाही आई, नुसत्या बडबड करत असता. तेव्हा लगेच रागिणी म्हणते, अगं हो, योग्य वेळ येऊ दे, आता मी आकाशभूमीचा विश्वास मिळवते. एकदा का विश्वास मिळवला की त्यांचा विश्वासघात करायला मजा येईल. त्यांचा आता मी केसानेच गळा कापणार आहे. आता ते सगळं ऐकून आजीच्या पायाखालची जमीन सरकते. आजी लगेच धावत पुढे येते आणि म्हणते, रागिणी काय बोलतेस तू हे? अगं आम्हाला वाटलं तू बदलली असशील, पण नाही, तू कधी बदलूच शकत नाहीस, कारण तू दंश करणारी विषारी नागिण आहेस, नागिण. त्यामुळे तुझ्यावर विश्वास ठेवणं म्हणजे खरंच खूप मोठी चूक केली आहे आम्ही. आकाशला काही समजत नाही. आकाश तुझ्या प्रेमात वाहवत गेला आणि तुला तो घरात घेऊन आला. आता तो तुला ऑफिसमध्ये देखील घेऊन जातोय. मी आत्ताच्या आत्ता जाऊन आकाशला सगळं सांगणार आहे आणि तू आता इथे राहायचं नाही. तुझा बोजा बिस्तारा गुंडाळ आणि निघून जा इथून, चालती हो. आता मात्र पौर्णिमा, रागिणी आणि निलांबरीला धक्का बसतो की आजीने आपलं सगळं बोलणं ऐकलेलं आहे. आजी तशीच तावातावाने आकाशभूमीच्या रूममध्ये येते आणि त्या दोघांना घडलेला सगळा प्रकार सांगते. आकाश म्हणतो, काय आजी, आत्या बदलली नाहीये? आजी म्हणते, नाही, मी माझ्या डोळ्यांनी आता पाहिलंय, त्या तिघी बोलत होत्या आणि कानांनी ऐकलंय. आता आकाशभूमीचा बदला घ्यायला रागिणी इथे परत आली आहे. अभिजितचा खून तुम्ही केला आहे, अभिजितला तुम्ही मारला आहे असं तिला वाटतंय आणि त्याचा बदला घेण्यासाठी ती इथे आली आहे. ही सगळी ती नाटक करते, ती तिची नाटकं आहेत, ती काही बदलली नाही आहे. अरे आकाश, तू तिच्यावर विश्वास कसा ठेवू शकलास की ती बदलू शकतेस? तू तिला स्टोअर रूममधून घरात, घरातून आता ऑफिसमध्ये जागा देतोयस. अरे ती कधी तुला दंश करेल ना ते नाही सांगू शकत, कारण ती विषारी नागिन आहे. विषारी नागिन ही दंश करण्याचं कधीच सोडत नसते. तसंच रागिणी ही कटकारस्थानं करण्याचं कधीच सोडणार नाही, हे तू कसं विसरू शकतोस? आता मी तिला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर जायला सांगते. भूमी म्हणते, हो आजी, तुम्ही बरोबर करताय, कारण माझासुद्धा त्यांच्यावर अजिबात विश्वास नव्हता. रागिणी पटवर्धन कधी बदलेल असं मला या आयुष्यात कधीच वाटलं नव्हतं. बरं झालं तुम्ही त्यांना आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढा, नाहीतर त्या माझ्या बाळाच्या जीवावर उठतील.
मला हे माझं सुख माझ्या हातातून नाही घालवायचं आहे. आकाश, काहीतरी तूच कर. आकाश म्हणतो, हो करतो. आजी आकाश दोघंही बाहेर येतात आणि रागिणीचा बोजा बिस्तारा बाहेर फेकून देतात आणि रागिणीला धक्के मारत बाहेर काढतात. आता शेवटी आजीने रागिणीचा खेळ संपवला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.